Hi guys, welcome to my blog. तर आम्ही आज विहिरीत आंघोळ करून आता आम्ही आता उडी मारणार आहे. बघूया थंड पाणी. गणपती बाप्पा! आता जायले दर्शनाला, आवरून सगळं देवाच्या आवरावरी चालू आहे इथं. आज एकादशी आहे बघा, इथं जेवण नाश्ता वगैरे चालू आहे जोरात.
ओळखत नाही ना. लय भेटून संध्याकाळी पण लागते.
आता दर्शन करून आम्ही आलोय मेंढराजवळ आणि इथं कलर करा लागल्यात आणि आज एकादशी आहे, त्यामुळं सगळ्यांना व्यवस्थित नटवा लागल्यात. सगळी बाळूमामाची बकरी आहेत बघा, मेंढरा बकरी. हा कलर करायला लागल्यात, सगळी कलरच करायला लागतात की नाही,
अशी गाठ राहत नाही शकते बघ.
सगळी सजवायला तिथं. हा संदीप व्यवस्थित बांधा, इकडे या. हा व्यवस्थित बांधा, दिसते काय ते? कलर मारलं बघा.
वाट फुगीर आम्हाला
<laughs>
वाट फुगून मकऱ्या हे मकऱ्या हे मकऱ्या वाट फुगून.
काढला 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 का काढला का फोटो? जय बाळू मामा.
अजून बसला आमचा फोटो बाजूला आमचा पोतळा वासा.
पोट पुढे यायला कुठे तरी. व्यवस्थित धर रे, व्यवस्थित धर. धरलाच काय? अरे फोटो नाही व्हिडिओ काढायला लागले तुझा. आधी एकादशी धरा लागते वाटते, धरा लागणार एकादशी, कारण की इथं काय दुसरं उपवासाला नसतेच, दुसरं काय जेवण नसते, सगळं उपवासाला असते खायला. चला जाऊया आपण नाश्त्याला. म्हणजे उपवासाचं सगळं होतं, खिचडी वगैरे, एवढं काय काय पदार्थ होतं, काय खाऊन काय नको झालेलं. लय काय होतं, लय म्हणजे लय खायला जाम झालंय. केळी वगैरे आम्ही आता टाकून सोडलं त्याच्यात बॅग मध्ये टाकलं, नंतर खायचं पुढं. रस्ता बघा कसा चालाय ना मला इथनं.
खरं तमाम खिचडी, परत ती काकडी, खीर आणि बरंच काय काय होतं, चिप्स वगैरे सगळं सगळं सगळं. दिवसभर आता काय नाहीच नाही. हे बघा कुठली भाजी, टोमॅटो आहे का काय. इथं आपल्या इकडे एवढा पाऊस आणि इथं बघा डोक्यावरती ऊन टावेल घ्यायची पाय आल्या, एवढं ऊन आहे इथं, जबरदस्त ऊन आहे. काय काम नव्हे इथं. आणि आमच्या इथं डोक्यावर घेणार खरं पाऊस लागतोय म्हणून घेणार रेनकोट वगैरे. इथं बघा केवढा पाऊस आहे, हे इथं बघा केवढं ऊन आहे. इथं आल्यापासून पाऊसचा एक थेंब नाही, फक्त जराच पडला तेवढाच, ते बी रिमझिम, आणि पडणार तर पाचच मिनिटं, त्याच्यावर काय पाऊस नाही. त्यामुळं बरं आहे इथं. आता मे महिना चालू आहे इथं अजून. पाणी बघा केवढा आहे पाणी, पाणी नव नव. चला धन्यवाद, आभारी आहे. दादानी जरा मदत केली, बिसलेरी या गेलेलो, मदत केली, धन्यवाद. पाणी पण सगळं लांब लांब आहे. आता मी बाहेरचं पाणी थोडंच पिलं, लई प्यायला नाही, कारण की आल्यापासून बिसलेरीचं जरा जरा प्यायचं. कुठं रिस्क घेणार आणि कुठं ते सलाईन लावत बसणार आहे. कावळी झाल्यापासून जरा सावधानगी बाळगा लागत्या. पोहणार कोण त्यांनी कोण मग बाहेरच बघून गेला. आमच्या तिथे आहे वाटतं, डुबक्या मारल्याने
बारामती को गए हो क्या? आपका प्लॉट सोयाबीन का चुना गया है ट्रायल के लिए. आपका कुछ प्लॉट है तो बता देंगे. आपका भाई अवधूत लुगड़े है क्या?
जेवला त्याला गावाला कळाला त्याला बरोबर. कोण कोण मेंबर तिथं बसले काय, तिथं बसले काय, किरण भाऊ, किरण बसले, त्यांचं मजा करायला आम्ही. परत परत हे झाला
हाँ सर जी, क्या क्यों कट कर रहे हो? आपका गांव किधर, आपका गांव किधर आता है?
मोटरी ना, होय काय
मोठन मोठन काय कसं मोठ मोठ
मोठंच आहे.
मोटर म्हणजे?
मोठ म्हणजे बैल लावायची,
मोठ म्हणजे बैल लावून वाढून काढतील.
हो हा हा
बैल लावायची इकडं, असे बैल पुढे जाणार. आणि हे जे रबरी आमच्या चामड्याची असं हे असते, कावीला असल्यावर असते, म्हणजे पोत असते ना, असं असते ते.
हा हा हा
असं मागं बैल घेतली खाली जाते, खाली गेलं की नाही भरतंय, भरलं की बैल पुढे जायची.
खाली जाते आणि वाढायचं वरती. हा खाली त्याला हा
त्याला एक शेंडा बांधलेला असतोय, ते वडला की नाही इथं पाणीला वाढतंय, हे पाटातलं असं पाणी इकडे जाते, हे पाट इकडे गेला.
हम्म असं आहे होय ते, पाटण पुढे जाते होय ते, पाणी पाजवायला असते ते.
हम्म हम्म पाणी पाजवायला रानाला पाणी सोडायचं हो.
हा
पण ते आता आता आमच्या पाईपलाईन आल्या, मोटरी आल्या, हे नव्हतं नाही त्यावेळी, त्यावेळेस आहे
बरोबर, पहिला नव्हतं, जुनं झालं, भारी बांधलंय किती जुनं बांधकाम झालं आहे तुमच्या इथं. इथं बी विहीर आहे ना, इथे विहीर आहे ना, आत्ता काढलं ती, मोठ्या मोठं लावलं ना थप्पीवरती.
विहिरी आता ह्या का नाही
सगळे विचारून घ्या बाय मग.
भागलेलं आहे.
आता शेतकऱ्याने शेतकऱ्याने आम्हाला शेंगा दिल्यात, सगळी निवांत बसून खायला लागल्यात. आणि बकरी इकडं आहेत, चरा लागल्यात. ब्लॅक टी प्या, ब्लॅक टी एक नंबर. हम्म गवती गवती चहा आहे तो. एका गोटा सांगितले इथं गवती चहा म्हणून. प्या अजून. आमचं गाव कोल्हापूर.
कोल्हापूर का?
होय.
आम्ही इथं देवाला तिकडे बरं का, त्याला सौदाची जायला.
होय काय? सौंदतीला
हा येला बघा, आमच्या मंडळीच्या अंगात येतो वारं.
यल्लमा. बरोबर बरोबर बरोबर.
हं
गवत हे करायला
गवत आपलं काढतोय देवपशी स्वच्छ असावं नाही खूप पाहिजे.
स्वच्छ असं. होय होय.
हां.
सगळे विहिरीत बघा इथं. हम्म टप पडलाय कोणाचा? हो, हऱ्यात पडला आता.
काही सुद्धा म्हणणं नाही.
बरोबर आहे,
मला खजूर दे बघ.
हे म्हणत नाही, सगळ्यांनी वाटायला सांगितलंय तिने.
बरोबर आहे.
कुणाला दोन दोन एक एक किती आहे का, दोन दोन किती आहे बघा.
का काढा कटलं तुम्ही, बरोबर आहे.
काय म्हणणं नाहीये.
कटलं काय करायचं आहे ते काढा. हा
गंध्या चोपड्यात भागसेन सांगू नको, मला खजूर दे.
बघूया किती आहेत, बघूया मी काय बघाय नाही का, किती आहेत बघूया की.
काय खजाना आहे वाटतंय. काय काय हा खजाना आहे वाटतंय आज. हम्म
एक दोन तीन.
थोडा नाही, फोडू नकोस, थोडा वेळ सगळ्यांनी वाट.
खजूर
मग मी काय नाही वाटत बाबा.
मग नाही मग ते
नंतर वाटा. आता आता कुठे आता खालाय म्हणून नंतर वाटा. भूक लागल्यावर खाव.
बंद बंद बंद.
मकऱ्या आपलं आपलं घे पाकिट काढून ठेव साईडला.
सगळ्याच द्या पोचा पाहिजे म्हणून मी नाही. मी थांब जरा दोन मिनिटं थांब की, दोन मिनिटं थांब की,
हा, मामा डेंजर.
कशाला बळजबरी करायला?
थांब की जरा दोन मिनिटं थांब की,
सोड की, जाऊ दे तिकडे. असा जा लागतोय बाळगायला. तुम्हाला काय माहिती आहे?
लाडू खावा तुम्ही, लाडू खावा तू.
जोडीदार बाळगायचं माहिती आहे तुम्हाला? मग जोडीदार कसा बाळगायला पाहिजे तुम्हाला माहिती आहे का?
दोन मिनिटं थांब की जरा.
अरे माणसाचं आहे की का जनावराचा आहे?
लाडू नाही बाबा. आई
नाही ती मस्ती केल्यावर कशा बोंबलाय राहील तुझ्याजवळ?
हे बरे लाडू इकडं.
मग तर काय करणार? कुठं आवळ कुठं डिवळ असलं करतो.
खजूर
हा तुम्ही
पहिल्या सांगा, पहिल्या सांगा,
कुठे आतलं आहे
द्या रे पेपरला द्या तिकडं.
पहिला सांगा. चला अहो आमच्या प्रेक्षकांना काय नको पैस
नाही मला नाही ते नाही. नको नको नको.
सांग की.
मी ज्ञान गा जगाला शिकवलं आणि मी बोंबलत बसलोय,
पैशाचा. हा
बसलाय.
<laughs>
काय उपयोग नाही ते.
खरंच आहे,
काय सांगा एकदा आणि एकदा
नाही नाही मला ते नाही चालत आता.
खरंच आहे.
माझं डोकं म्हणजे आता निम्मार्ध खराब झालेला आहे.
ते पैसे. हा <laughs>
काय खराब झालं नाही गे, उगाच करू नको काहीतरी.
मेंदू मेंदू निम्मा
खराब झालं
मी दुसऱ्याला ज्ञान देऊन मी इथं बसलोय.
सडलाय आता.
नाही गे, काय नाही तसं.
नको बाबा.
तुमच्या पाणी इकडं बघ तिकडे सरकलं.
पैसा आयुष्य वापरा पाहिजे नाही.
हा पैसा मिळवता येतोय पण त्या पैशाचा वापर करता आला पाहिजे.
हा
ते आम्हाला सुचलं नाही, सुचलं नाही आम्हाला.
हा बरोबर.
आम्ही काय केलं, येईल तसा पैसा
पैसा याला मिळाला बी का?
हा
तुम्ही दहा हजार ते
मिळाला खरं. तो सांगतोय तसं का नाही.
हा
आज पन्नास हजार पाहिजे, ते पन्नास हजार घे जा.
ह्याला दहा हजार त्याचं ठेवाय धाड झालं नाहीत. त्याने सगळं
हा
तो काय पन्नास हजार आणून देतोय, देत नाही.
त्याने सगळं काय केलं, हा हे आलिया बाई प्रचारला हे घे जा.
हा हा घे पदरचं बी घातले नाही
हम्म
हा बघा आता असं केलंय,
राजकारणात. हा हा
आणि मागणे इकून फुलं झालं नाही.
असं केलंय.
आणि बाबांनी स्वस्ताई तेव्हा दहा काय आठ माग घेऊन दिले.
हम्म. काट चावतीला.
तेव्हा कितीला जोडी होती?
बाबा नाही, बाबा सात हजार दिलं आम्हाला.
सात हजार.
धन्यवाद, सेवा केल्याबद्दल तुमचा आभारी आहे मी. खजूर वाटप चालू आहे इथं.
हॅलो बया माऊली, थांबा तुम्हाला सांगतो.
ते खाय आहे म्हणता नाही का ते? नारळ घालायचं.
अरे देवा. आ
सोडायची लगेच.
लगेच सोडा ती.
हा बोलते की. अरे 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 अरे
नाही बांधायची नाही.
मग
मी पळते ते ऐकत नाही.
धरा की तुम्हाला, धरा की तुम्हाला धरा.
भुजाला आल्या ती सगळं बांधायला बघ गळ्यात नाही. अच्छा, आज एकादशी निमित्त बाई ना सजवतात, अं, आपल्या मेंढरासने सजवतात. हम्म घेतलंय दोन, टेन्शन घेऊ नका. वा वा, धरून कसं धरून मध्ये बघा. हा घ्या. धरा व्यवस्थित. ओके. हा बांधा, हा बांधा. ओके, आले आले का? कालवा करा. फोडा पहिला फोडा.
हा वाटा घ्या की, हातात घ्या की वारक्या.
अरे घ्या.
हा अनेक दे द्या. हा ओके, हा जाऊ दे.
हॅलो. शिस्तात शिस्तात.
हा चला, सुट्टी नाही. आला टोपी, नाचवा त्याला. ए नाच, ए ए नाच की. अरे कशाला उचलाय तुला? नाच नाच, अरे नाच. हा कसला शिफ्ट केलाय बघ जाग्यावर.
हा
हा त्याचा पेटा गेला कामात. आम्ही तर आता आलोय, बकरी गेल्या जात. हो बकरी येतात.
पिल्ल्याला कसं असतंय, इथनं पिल्ली सोडायची.
हा हा
बकऱ्यावर बारा नंबर असला की पिल्ल्यावर बारा नंबर येणार, बकऱ्यावर तेरा असला की तेरा नंबर येणार.
हा हा त्याला सोडायचं.
ज्याचं पिल्ल त्या मेंढीला पाजणार. हा, आणि पाजतंय बघा आता पाजतंय नाही.
हा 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 है ना.
एखादं चुकलं, एखादं पिल्ल चुकलं तरी आपण जायचं नंतर नंबर हुडकाय त्या पिल्ल्याला त्या मेंढीपाशी न्यायचं.
हम्म द्या न्यायचं. हा हा
कारण एवढी बकरी आहेत की हिशोब नाही, एवढी बकरी आहेत. त्यामुळे एका मेळाला पिल्ल कुठलं पिल्ल कुणाला पाजले हे समजत नाही.
हा बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे ज्या त्या मेंढीला जे ते पिल्ल, असा विषय आहे.
हा हा बरोबर बरोबर.
नंबर टाकला असतं पिल्ल्यावर त्या ह्याच्यावर आणि तो कलर
हा हा बरोबर. कलर ओळखतात लगेच.
लगेच मेंढी जे नाही, ज्या पिल्ल्याची आई त्याला लावून पाजते, त्याचा विषय असा आहे.
हा बरोबर. भेटले का पिल्ल? कुठे आहे पिल्ल? ते तिकडं आहे. हा जाऊ दे. हा
हे
पळाले पळाले बघ.
त्या नंबराचे पिल्ले तुला पाजणार बरोबर, एका मेला पाजणार.
त्याला दिले. बरोबर बरोबर.
अरे दोरा दोरा दोरा
दोरा लागला त्याला.
किती नंबर आहे तो? किती नंबर आहे?
त्या त्या अवधूत अवधूत त्या ना. हा होय, हा होय, होय.
धर व्यवस्थित. धरलं काय? हा, गावले की. असं का ढकलाला आहे? हात हात येतोय कळत नाही, एवढी सेवा करायला मर्दा ती. हा, असं असते वे. त्याला देऊ नको लवकर, त्याला देऊ नको लवकर. चिडले. हा, नवीन मित्र झालेत आमचे. बाळूमामा चमत्कार तुम्हाला माहिती आहेत. ज्या वेळेला बामू बाळूमामा होतं की नाही, त्यावेळेला काय चमत्कार तुम्हाला माहिती आहेत काय? तिथल्या लोकांकडून ऐकून काय कसं तुम्हाला माहित आहे सांगा.
आमच्या इथली जुनी लोक भंडारला मेतक्याला जायची, मेतकीवाला भंडारा मोठा व्हायचा आणि तिथं भंडारला गेलं की त्यासनी भंडारा इकडे पोच व्हायचं, भंडारला या म्हणून आमंत्रण द्यायचं, दिलं गेलं जायचं.
हम्म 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 हम्म
मग अशी लोक जुनी लोक आमची वयस्कर वडीलधारी माणसं ती मेतकी गावाला भंडारा जायचं.
हम्म हम्म
आम्ही लहानपणी जायचो भंडाऱ्याला बाळूमामाच्या.
हम्म
मग तिथे गेल्यावर असा चमत्कार झाला बाळूमामाचा की मेतकी गावात भंडाऱ्याला सप्त्या दिवशी म्हणजे द्वादशी दिवशी त्यांचं असं झालं की भंडाऱ्याला पंक्ती जेव्हा बसल्या होत्या प्रसादाला, त्यावेळी तिथं पाऊस आला.
हम्म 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 हम्म
पाऊस आला म्हणजे बेदाम पाऊस आला आणि चिकोत्रा नदीमध्ये आणि पलीकडे बाजूला हमीदवाडा आणि अलीकडे बाजूला मेतकं.
हम्म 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 हम्म
मग पलीकडे बाजूला पाऊस असा उतार्या दिसाल्यावर बाळूमाने असा चमत्कार केला.
हम्म
बाळूमामा पंक्तीत उभारला मध्ये आणि हातात घोंगडं असं फिरवलं, गार गार घोंगडं फिरलं आणि पावसाला म्हणला रांडाच्या म्हणला अनात माती काढतो का म्हणला.
हम्म हम्म
आणि बाळूमामा त्याला शाप दिला, म्हणला पाऊस नदीच्या पलीकडे होतो लागला पण अलीकडे लागला नाही.
हम्म
एवढी आमची जुनी लोकं सांगत.
बरोबर बरोबर.
नाही खरं आहे. त्यावेळी माणूस एक ह्याचा बाळूमामातला खांडातला तिकडे ज्या पाऊस लागला तेव्हा हमीदुल्ला काहीतरी कपडे शिवायला टाकलेला गेलेला आणि तो पाण्यातनं होऊन क- बाहेर गेला आणि तो मागणं कुठे याय नाही याय नाही असे चौकशी करताना तो वाचला.
हा. हम्म हम्म
बाळूमामाकडे मागणं लोक आली, तो कुठं असेल तर ते बाळूमामा जिथं सांगितलं तिथं ते माणूस होता आणि मग त्याला रात्रीचं हुडकून आणला तेव्हा ते पाऊस लागल्यावर.
हम्म हम्म
आणि आता आनंदराव पाटील दूध संघाचा गोकुळ संघाचा पहिला चेअरमन, पहिलं त्या उसाचं घाणं असायचं आणि बाळूमामाची बकरी आमच्या कापशी भागात होती आणि त्याच्या घाण्याच्या ह्याची कशाने पेट लागली तरी मांडव पेट आलता इथं भोगावतीकडं आनंदराव पाटील कौलवकरचा तो पहिला मेन दूध संघाचा चेअरमन, संघ काढणारा माणूस गोकुळ.
बरोबर. हम्म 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 हम्म
आणि बाळूमामाला आमच्या कापशी भागात कळालं आणि बाळूमामा कापशी भागातनं घोंगडं इकडं तोंड करून झाडलं आणि त्याचा शिव मांडव पेटते म्हणून तिथनं कापशीतनं घोंगडं झालेलं मांडव तिथं भोगावती दिसेल आता.
हम्म
आनंदराव पाटलाचा त्या उसाचा घाण्याचा मांडव घातलेला, हे एक आम्हाला माहिती आहे फिक्स.
हा.
तोच माणूस बाळूमामाच्या पहिल्या भंडाऱ्याला
होय होय असायचा
हम्म.
आणि मेतकेच्या भंडाऱ्याला मांडव तंबू तेचाच असायचा.
असायचा असायचा
होय ना?
कौलवकरचा मांडव आल्याशिवाय भंडारा चालू व्हायचा नाही.
कौलवकर. होय, चालू व्हायचं नाही.
बरोबर बरोबर, चांगली माहिती दिला.
आनंदराव पाटील कौलवकर.
जायचं का तर माझ्या हाताखाली ती पोरं बरीच पळून गेली. मामा ते कुठे गेला? आता गेला गावाकडे. हागाय बसतो म्हणायचे, दांडीत मारला. हागाय हागाय बसतो म्हणला की तू गेलास. माझ्या आईला त्या तडाख्यात मधून मी तेवढा टिकलो. बाकी जनावर जाईना, पण ते जे पळून गेल्या ते अजून तिकडे आलेलेच नाही असा. तर हे माझं एक नशीब होतं म्हणताना मला त्या सांगितलं. आणि तो समाधी घेतला आणि हे गळ्यात माझ्या पडलं. समाधी घेतल्या ही मेंढरं माझ्या गळ्यात पडली. आत्ता काय करायचं? मला घराकडे जायला जमना आणि कुठंच जायला जमना. मग मी आपला त्या गावं सगळी कावली, आदमापूर भोवतजी का वरसाल त्यांच्या मेंढर गावात, वरसाल मेंढर गावात. आईला आता काय करायचं म्हटलं. आणि माझ्यापेक्षा मोठं सावकर होतं तो, कापसाचा सावकर मोठा, सौंदर्य सावकर शंभर खेड्याचा, ते पंच केलेलं. एक कुशा पाटील म्हणून मेतक्याचा, एक नसदवड्याचा पटकवाल्या बापू मगदूम.
बाळा पाटलाचा पोरगा कुशाल.
ती मला काय म्हणायची, मी म्हणायचा इकडे घेऊन जातो, ते म्हणायचे न्यायची नाहीत, लोक टरक लावून भरून नेत्यात आणि हजारभराची गेली म्हणजे आम्ही काय करायचं.
परवा तोंडातनं माझ्या आलतं का नाही शब्द, बाळाप्पा पाटलाचा पोरगा कुशाप्पा पाटील.
त्याच्या आईने म्हणले, हे कोण नेत आहे, आम्ही आहे की. अरे तो काय सांगतो तो म्हणला, टरक भरून नेत्यात आणि त्याला होतंच तसं. आज ह्या गावातलं पेपर लायचं, उद्या त्या गावात न्यायचं, टरक भरायची आणि चोरून न्यायची, टरक भरायची चोरून न्यायची, घ्या जाऊन. मग ते पेपरला बघून हे मला सांगायचे. उठलं देव समाधी घेतल्यावर माझ्या सपनात आलं, वडा झाड असं मोठंच्या मोठं उभा केलं आणि त्याला चार ठापं होतं. आणि मला म्हणलं, हे पुढचं दिसते काय नाही रांड्याच्या दिसते खरं म्हणलं, झेंडा दिसत नाही, नुसत्या पारिंब्या दिसत्या, झेंडा दिसत नाही, तिथंवर जायचं. आणि मला नको म्हणतात की तू यासनी विचारायचंच नाही, तू मी जायचं म्हणलं. तर स्वप्नात येऊन सांगितलं, मला बिन जमीन गेलं नाही, सोमवारी हलवायची, मी शनिवारी झाली. शनिवारी हलवली ते आज काळाबद्दल इकडे आले. आता एका हजारची पंचवीस हजार मेंढरं झाली. मग मी बी हुशार आहे, काय करायचं, दोन हजार झाले की ह्याच्याकडे एक हजार द्यायची, त्याच्याकडे एक हजार द्यायची, ह्याच्याकडे एक हजार द्यायची, त्याच्या. म्हणून आता हीच पंचवीस बघत झाल्या ताप ज्या त्या भागात फिरत्या. एक आदमापुरात बघायला ठेवतो, दिवाळीच्या अमावस्याला पाडव्या दिवशी यातला कोण आला असेल हात वर करा. हा आला. बर, दिवाळीच्या पाडव्याला तिथे लेंडी पूजन करतात का? लेंडी पूजन करतात. गावातल्या बाया, परगावच्या बाया पोळ्या करायला येतात. मग पोळ्या करून झालं सकाळच्यापर्यंत ते मेंढर भजवाचा कार्यक्रम असतो. लेंड्या उभा करायचं आणि त्याच्यात पाडव्यावर नारळ फोडतात आणि मग सगळेजण पोळ्या करून खातात. मग त्या जत्रा मोठीच भरते दिवाळीच्या पाडव्या दिवशी. तर ते बाळूमामाचा मान आहे, त्या दिवशी मेंढरं ते करायचं आणि चालू ठेवतात पळवायची. आणि सगळं गाव येते, पाच सहा गावं नुसते जेवायलाच येतात. आणि तिथं बाळूमामानं सांगितल्यापासून कोण पावती फाड म्हणत नाही, जेव नाही कोणाला म्हणायचं, कोण येईल त्यानं जेवायचं. जेवणाला कोण पैसे मागते का? कोण गेलतं का आदमापूरला? हातवर करा जेवल्याने. कोण पैसे मागत नाहीत. फुरुस्ता का जेवायचं? तीन डाव जेवण आहे, चार डाव जेवण, ते कधी कमी पडत नाही. मग धान्य कुठनं येतं आहे हे आम्हाला बी काय कळत नाही. टरकान धान्य येतं आहे, तांदूळ येतात, गहू येतात. आईला आम्ही तर काय करणार, मग आम्ही बी आपलं हायच आचार ठेवलेले, दळून आणा आणि जेवाय घाला, दळून आणा आणि जेवाय घाला. रात दिवस जेवण चालू आहे. यातलं कोण आला असेल तर हात वर करा. हा, जेवण चालू आहे का नाही?
आत्मा.
कधी जेवण कमी पडलेलं नाही. ते फुकट. आता बाकीच्यांनी पहिला होतं, पण आमच्यात तर ते काय जेवणाला पैसे नाही.
जेवण चालूच असतं.
पण जेवणाला पैसे आम्ही जर का आणले पदरचं, बाहेरचं टरकान धान्य येतं, पण ते कुठं टाकायचं? म्हणून बाळूमामापाशी रात दिवस धर्म पिकतो. तो सांगितला, ज्याच्या घरात धर्म आहे त्याच्या घरात देव थांबला आहे, ज्याच्या घरात कर्म आहे त्याच्या घरात काळ थांबला आहे. मग धर्माच्या मार्गात राहता का कर्माच्या राहता? मग काय पंच होते आमचा सांगणं, आम्ही बाबा धर्माच्या मार्गात राहतो. धर्माच्या घरात टिकून राहतील आणि कर्माची घरं बुडत जातील. मग तो शंभर केल्याचा सावकार जे होता, शंभर कापशेचा पाटील आहे गावशा ते मेलं की.
आज आज गर्दी बघ केवढी आहे. ही लाईन चालू झाली अशी काय आणि कुठं लाईन आहे बघा, शेवट बघा कुठं आहे.
हां, असं नाही. हां,
या रस्त्यावरच्या पुढच्या साईडला शेवट आहे अजून.
ते कर्नाटकात.
अशी लाईन इकडनं येऊन
हां, आहो ना, ब बराबर आहे.
तिथं जात्या.
दरबारामध्ये नुसतं अंग हलवायचं नाही मंडळी, पण ढोल टिपऱ्याच्या तालावरती खेळ खेळायचा आहे. मंडळी बघा, आपल्या डोळ्याचं पारणं फेडण्यासारखा खेळ आहे मंडळी, आपल्या डोळ्याचं पारणं फेडण्यासारखा खेळ चालू आहे. सर्वांनी शांततेचं प्रतीक ठेवून मामांचं दर्शन घ्यायचंय आणि आल्यानंतर काहीतरी सेवा करत चालायचंय मंडळी, सेवा करत चालायचं. दर्शन लवकर घ्या मंडळी, महिला मंडळ दर्शन. बल्ले बल्ले शाबास शाबास स्वामी शाबास.
विषय हार्ड लावलेली मला, होय? परत लावलेली आज मी सुट्टी लावट. प्रसाद घ्यायला बसलोय. आता प्रसाद घेणार, उद्या सोडायचा उपवास. आता हे परत फराळाचं फराळ नाही येऊ परत फराळच की परत येऊ. गर्दी लय आज, लय गर्दी आज, लय गर्दी आहे. पहिला गर्दी केवढी आहे. जय बाळूमामा. खावा आता सगळं. आज इथं उभारा जागा नाही, एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे बघा इथं. काय नव्हतं मग दोन दिवस आणि लगेच एवढी गर्दी झाली. धुमडा झाला, धुमडा नुसता इथं. पाऊस आला, पाऊस आला, व्यवस्थित करा. फर्स्ट टाइम पाऊस आला आज.
झोपाय तयारी ती फिसकटली सगळी. पाऊस आला जोर जोरात, काय सांगायचं आता, काय सगळं आवड झाली आता. हा व्लॉग जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आणि ह्याच्या पुढचा पण व्लॉग नेक्स्ट डेचा येणार आहे, त्यामुळे बाळूमामाचा हा शेवटचा दिवस शेवटचा दिवस आपला असणार आहे. तिथनं रिटर्न टू होमची जर्नी असणार आहे, त्यामुळे तो व्लॉग बघायला विसरू नका. शेवट दिवस पण खूप स्पेशल डे होता आणि तो पण बघा. आणि चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, पण काळजी घ्या. घोराला जोरात घोरायला आणि तिथल्या माणसाला झोप लागण झाल्या. इथं गोरा जोरात घोराल्या, माणसाला झोप लागण झाली.